नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कॅल्शियम, आयर्न व प्रोटीनयुक्त Dinkache Ladoo करून दाखवणार आहे. थंडीमध्ये Dinkache Ladoo सांधेदुखी, कमरदुखी, गुडघेदुखी यापासून आपल्याला आराम मिळतो, म्हणूनच मी आज तुम्हाला पौष्टिक Dinkache Ladoo करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. डिंक लाडू बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य घेतलं हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं दोन वाटी सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. पाऊण वाटी मी तूप वितळून घेतलेलं आहे. इथं अर्धा वाटी डिंक आहे, अर्धा वाटी गूळ किसून घेतलेला आहे, थोडेसे मनुके आहेत, वीस का-, बदाम आहेत, वीस काजू आहेत आणि एक इथं एक वाटी मी खजूरची पावडर बनवून घेतलेली आहे. इथं दोन चमचे खसखस आहे आणि इथं दोन चमचे सुंठ पावडर आहे. प्रथम आपण खसखस भाजून घेऊया. खसखस हलकासा असा परतून घ्यायचा. खसखस आता भाजून झालेला आहे, तो आता मी उतरून घेते. आता मी खोबरं भाजून घेते. खोबरं थोडंसं असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं, जास्त जळून घ्यायचं नाही. खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. खोबरं भाजून घेतल्यामुळे आपले जे लाडू आपण जे बनवणार आहोत ते जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस चांगले टिकून राहतात. आता ते मी खोबरं उतरून घेते. छानपैकी कुरकुरीत झालेलं आहे, हे पहा. आता आपण बाकीचे पदार्थ तळून घेऊया. हे पदार्थ सुके भाजायचे होते म्हणून मी ते प्रथम भाजून घेतले, खसखस आणि सुकं खोबरं. आता आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेऊया. आता पॅनमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेते आणि आता काजू आणि बदाम आपण या तुपावरती चांगले परतून घ्यायचे. तुपामध्ये असे परतल्यामुळे छानपैकी चव लागते, एकदम खाताना एकदम कुरकुरीत ड्रायफ्रूट्स लागतात. आता ह्याच्यामध्ये मी मनुके जे घेतले होते ते सुद्धा टाकून घेते आणि मनुके सुद्धा छानपैकी या ड्रायफ्रूट्समध्ये परतून घ्यायचे. आता काजू बदाम मनुके भाजले गेलेले आहे, आता ते मी उतरून घेते. आता पुन्हा मी त्याच पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकून घेते आणि इथं खजूरची जी पावडर करून घेतली होती ती सुद्धा या तुपावर परतून घेते. आपल्या घरामध्ये जे साहित्य असतं त्या साहित्यामध्ये मी तुम्हाला Dinkache Ladoo करून दाखवते आहे. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स नाही वापरले तरी चालू शकतं. आता खारीक पावडरसुद्धा भाजली गेली आहे, तीसुद्धा आता मी उतरून घेते.
आता एका मी खोलगट कढईमध्ये तूप घालून घेते, कारण आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम होऊ दे. तूप आता आपलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडा थोडा डिंक तळून घेते. जास्त एकदम तळायचा नाही, थोडा थोडा तळून घ्यायचा. डिंक लाडू बनवण्यासाठी सर्व साहित्य भाजून आणि मी तेल तुपामध्ये तळून घेतलेले आहे. तर आता प्रथम मी खसखस आणि डिंक मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीनंच मी सर्व डिंक बारीक करून घेते. डिंक बारीक करून घेतलेला आहे. आता हे ड्रायफ्रूट्स जे मी तळून घेतले होते ते या मिश्रणामध्ये टाकून घेते आणि हे जे सुकं खोबरं आहे ते मी हाताने थोडंसं चुरून घेते. आणि हे सर्व मिश्रण मी एकत्र करते. सर्व मिश्रण आता एकत्र झालेलं आहे आणि आता आपण गुळाचा पाक करूया. आता मी गुळाचा पाक बनवून घेते. पाव वाटी गूळ जो घेतला होता तो एका टोपामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेते. आणि लगेचच एक चमचा तूप घालून घेते आणि सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. थोडासा पाक असा बोटाला चिकट लागला ना की आपण गॅस बंद करून घेऊया. पाक आपला तयार आहे. आता हा पाक मी या मिश्रणामध्ये ओतून घेते. प्रथम ही सुंठ पावडर या मिश्रणामध्ये टाकून घेते. सुंठ पावडरसुद्धा एकदम अशी मिक्स करून घ्यायची. आता मी हा पाकसुद्धा या मिश्रणामध्ये ओतून घेते. पाक गरम आहे त्याच्यामुळे मी चमच्यानेच प्रथम मिक्स करून घेणार. थोडंसं थंड झालं की मग हाताने मिक्स करून घ्यायचं. आता आपण हाताने मिश्रण मिक्स करूया.
पाक आता सर्व मिश्रणाला लागलेला आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. हे लाडू छोटे छोटेच बनवायचे, जास्त मोठे लाडू बनवायचे नाही. हे पहा, अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. छानपैकी लाडू सहज वळले जातात. प्रोटीन, कॅल्शियम, आयर्नयुक्त असे हे लाडू तयार केले आहेत. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. मी बनवलेले ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे पहा, छानपैकी लाडू सहज तुटले जातात. एकदम मस्तच लाडू तयार झालेले आहेत.